आपण पाहत आहात Satyadarshan News.
भाजपच्या बालेकिल्ल्यात काँग्रेसचे शक्ती प्रदर्शन. लोकसभा निवडणुकीच्या प्रचाराच्या शेवटच्या दिवशी काँग्रेस पक्षाने महाविकास आघाडीच्या उमेदवार प्रणिती शिंदे यांच्या प्रचारात सोलापुरातील भाजपाचा बालेकिल्ला मानला जाणारा शहर उत्तर विधानसभा मतदारसंघातून भव्य अशी रॅली काढून सर्वांचेच लक्ष वेधले. कन्ना चौक येथून वाजत गाजत पदयात्रेला सुरुवात होणार झाली. काँग्रेस, शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस, मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षांचे कार्यकर्ते हातात झेंडे घेऊन सहभागी झाले होते. उमेदवार प्रणिती शिंदे यांचे ठिकठिकाणी महिलांनी औक्षण करून स्वागत केले. ही रॅली जोडभावी पेठ, चाटला कॉर्नर, घोंगडे वस्ती, गुरुदत्त चौक, विश्रांती चौक, बलिदान चौक, मंगळवार पेठ, पोलीस चौकी, सराफकट्टा, माणिक चौक, दत्त चौक, राजवाडे चौक, नवी पेठ, मेकॅनिक चौक, भागवत टॉकीज, छत्रपती शिवाजी महाराज चौक या मार्गे रवाना झाली. सुशीलकुमार शिंदे हे सुरुवातीला सहभागी होऊन नंतर ते सिद्धेश्वर कारखान्याकडे सुरेश हसापुरे यांच्यासोबत काडादी यांच्या मेळाव्याकडे रवाना झाले. माजी आमदार अडम मास्तर, माजी आमदार दिलीप माने, माजी आमदार प्रकाश यलगुलवार, माजी महापौर महेश कोठे, काँग्रेसचे शहराध्यक्ष चेतन नरोटे, राष्ट्रवादीचे शहराध्यक्ष सुधीर खरटमल, शिवसेना नेते अमर पाटील, भीमाशंकर मेत्रे, बाबा मिस्त्री, विनोद भोसले, अशोक निंबर्गी, UN Beriya, Arif Shaikh, Shiva Batliwala, Ganesh Dongre, Nalini Kalaburagi, Zubair Qureshi, Tirupati Parkipandla, Sanjay Hemgadde, Manoj Yelgulwar, Pramila Tupalawande, Sandhya Kale, Anuradha Katkar यासह काँग्रेस, राष्ट्रवादी, शिवसेना, मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षांचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने सहभागी झाले होते.